78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चोपडा शहरातील तिरंगा चौकात आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, गटविकास अधिकारी विसावे घनश्याम अग्रवाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, माजी उपनगर अध्यक्ष विकास पाटील, माजी नगरसेवक महेंद्र धनगर, अनिता शिरसाट, स्वाती बडगुजर यांच्यासह विविध क्षेत्रात काम करणारे सामाजिक, राजकीय व नगरपरिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी 78व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त मतदारसंघातील सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
ऑगस्ट 78वा हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. अतिशय आनंद होतो आहे की आमच्या देशाचा तिरंगा ध्वज हा मानाने, अभिमानाने फडकतो. साऱ्या जगाला दाखवून देतो आम्ही की शांतीच्या मार्गाने सुद्धा आम्ही जातो आणि आमच्या घरात जर कोणी घुसलं तर आम्ही त्यांना घरापर्यंत जाऊनही बदला घेतल्याशिवाय राहत. सिंदूर या माध्यमातून, सिंदूरसारखं ऑपरेशन राबवून ज्या आमच्या निरपराध लोकांना बळी घेण्याचं काम अतिरेक्यांनी केलं होतं, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आमच्या सैनिकांनी केलं आणि जगाला दाखवून दिलं की आम्ही चांगल्यासाठी चांगले, वाईटासाठी वाईट आहोत. आमच्या शेपटीवर पाय देऊनही हे जगाला दाखवण्यासाठी हे आपले जे सैनिक आहे, यांनी जे केलं त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. सैनिक भारताचा हा भारताच्या बॉर्डरचं रक्षण करत असताना, रात्रंदिवस पहारा देत असताना आम्ही आनंदाने इकडे दिवाळी, दसरा हे सण साजरे करतो. ईद असेल, ख्रिसमस असेल, हे सर्व आम्ही आनंदाने जे जगतो याचं सारं श्रेय आमच्या सैनिक बांधवांना. देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या बलिदान केलं आमच्या स्वातंत्र्य सैनिकांनी, मग भगतसिंग, राजगुरू असतील, सुखदेव असतील, अगदी तरुण वयामध्ये त्यांनी हसत हसत वंदे मातरम म्हणून फास आपल्या गळ्यात घेतला आणि हे भारत मातेच्या तरुणांनी त्यावेळेपासून आंदोलन केलं. आमच्या साऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वतःच्या प्राणाची आहुतीसुद्धा दिली आणि जगामध्ये आम्ही जे 100-150 वर्षाचं राज्य होतं ते संपवलं आणि भारत मातेच्या पायात ज्या शृंखला पडल्या होत्या त्या शृंखला या स्वातंत्र्य सैनिकांनी, भारतीय जनतेने तोडून टाकल्याने आमचा देश आज स्वतंत्र झाला. या स्वतंत्र देशामध्ये प्रत्येक नागरिकाला बाबासाहेब आंबेडकरने घटनेने जो अधिकार दिला आहे, सर्वसामान्य माणूस असेल किंवा एखादं श्रीमंत असेल, त्याला सर्वांना सारखे अधिकार दिले. हे खरं स्वातंत्र्य प्रत्येक जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या लोकांना भारतामध्ये दिलेलं आहे. इतर देशाचा जर आपण अभ्यास केला तर इतर देशामध्ये हा स्वातंत्र्य कमी असतं, पण आमच्या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य साऱ्यांना आहे, तर त्याचे विचारसुद्धा मांडू शकतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं घर वगैरे चालवत असताना वेगवेगळे व्यवसायसुद्धा करू शकतो. हे स्वातंत्र्य आपल्या प्रत्येक भारतीयाला दिलेले आहेत. या स्वातंत्र्याच्या माध्यमात आमचा भारत देश पुन्हा सक्षम कसा होईल. आज अर्थव्यवस्थेचा विचार जर केला तर जगामध्ये आमची अर्थव्यवस्था ही चौथ्या क्रमांकाला आहे. ती तिसऱ्या क्रमांकाला कशी येईल किंवा जगामध्ये सर्वात श्रेष्ठ अर्थव्यवस्था कशी होईल याच्यासाठी सुद्धा प्रत्येक भारतीय नागरिकाने प्रयत्न केले पाहिजेत. आमची घटना तर जगामध्ये सर्वात श्रेष्ठ घटना आहे आणि आमचा जर इतिहास पाहिला तर गीता असेल, महाभारत असेल, रामायण असेल, याचा आणि योगाचा असेल अभ्यास हा संपूर्ण जग करतो. आमच्या देशाने जगाला भरपूर दिलेलं आहे आणि आमचा देश हा सातत्याने देण्याचं, प्रेम वाटण्याचं काम करत असतो. आम्ही प्रेमाच्या माध्यमातून जग जिंकण्याचा आमचा सातत्याने भारतीय नागरिकांचा प्रयत्न असतो. मी या स्वातंत्र्य दिनाच्या संपूर्ण भारतवासियांना आणि भारताच्या बाहेर जेही भारतवासी आहे, आमच्या भारतावर जे मनापासून प्रेम करतात त्यांना मनापासून या स्वातंत्र्य दिनाच्या
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड तरंगा तव शुभ नामे जय गाहे तव जय गाथा जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे.